नमस्कार मंडळी, आपण इतर नुसतं इंस्टाग्राम उघडलं की अनेक हे व्हिडिओ दिसतात, जिथे की बाबा ही धाबा चांगला आहे, तिथं मटण लय मिळतं आहे, लय स्वस्त आहे, थाळ्या वाट्या हे सगळे जे शूटिंग दाखवली जाते, व्हिडिओचे रील्स दाखवले जातात. बाबा हो, कधी तर आपणही आपल्या शेतातली रील्स तयार करून दाखवा, म्हणून हा मी प्रयत्न करतो आहे. ही माझ्या शेतातली रील्स आहे आणि हा माझा मूग आहे आणि त्याच्या पलीकडे उडीद आहे. आणि एक शेतकऱ्याच्या लेकरांना एक विनंती आहे, बाबा हो, आपण दुसऱ्याचे रील्स बघत बसण्यापेक्षा आपण आपल्या शेतातल्या मातीमध्ये जे कष्ट केले, जे पिकवलं आहे, जे ते पीक आपण आपल्या रील्सद्वारे जर दुसऱ्याला दाखवलो तर एक व बघणाऱ्या माणसाच्या मनामध्ये चेतना निर्माण होईल, उत्साह निर्माण होईल आणि जिद्द निर्माण होईल. ही माझ्या शेतातला मूग आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक करा. ठीक आहे.